पिक्चर युनिक आहे आणि युनिक उपक्रम तुम्ही पण राबवला, याबद्दल मी तुमचं सर्वप्रथम अभिनंदन करते. आदर्श मैत्री फाउंडेशनचं काम मी जवळपास एक 7-8 वर्षापासून मी स्वतः पाहते. बऱ्याच कार्यक्रमांना मी स्वतः पण उपस्थित राहिलेली आहे. म्हणजे समाजातल्या सर्व घटकांसाठी त्यांनी आतापर्यंत उपक्रम घेतलेले मी पाहिलेले आहेत. म्हणजे असा कुठला घटक सुटलेला नाही आहे. जे दिव्यांग असतील किंवा मुलींसाठी असेल, मुलींच्या जन्माचं स्वागत असेल किंवा समाजात चांगलं काम करणाऱ्यांचा सत्कार असेल, कौतुक करणं असेल, या सर्व विभागाला किंवा समाजातील सर्व घटकांना त्यांनी स्पर्श करून कार्यक्रम घेतात. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने या फाउंडेशनचं मी खूप खूप मनपूर्वक आभार मानते. आणि आजचा आपला उपक्रम खूप उत्कृष्ट आहे. मुलांना सगळ्यांना पिक्चर पाहण्याची घाई झालेली आहे. आम्हालाही पाहायचं आहे, पण तुम्ही वर्किंग डेला ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आमची अडचण आहे आज, नाही तर आम्ही पण बसलो असतो. तर यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देते आणि पूर्व एकदा सगळ्यांच्याच वतीने आपलं धन्यवाद मानते की आपण हा उपक्रम आयोजित केला.
सर, मैत्री फाउंडेशनच्या आज काय उपक्रम राबवला सर, काय सांगा?
आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीनं आम्ही नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असतो. त्यापैकी आज हा एक उपक्रम. आमचे मार्गदर्शक फाउंडेशनचे संचालक शिक्षक आमदार आदरणीय विक्रमबाप्पा काळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आम्ही हरंगुळ येथील संवेदना येथील बहुविकलांग विद्यार्थ्यांसाठी सितारे जमीन पर हा मूव्हीचं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं पाहता हे समाजातील असे विद्यार्थी आहेत, हे बहुविकलांग आहेत, यांना स्वतःला काही गोष्टी करता येत नाहीत. हे पूर्णपणे आईवडिलाच्या ह्याच्यावर, दुसऱ्याच्या ह्याच्यावर डिपेंड आहेत. पण काही वेळेस आईवडिलांना असं वाटतं की हे आपल्यासाठी बोज आहेत किंवा याची आपल्यावर रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तर या मूव्हीच्या माध्यमातून आम्ही त्यांना मॅसेज द्यायचा प्रयत्न करतो की प्रत्येक मुलगा, प्रत्येक विद्यार्थी हा आपल्या आपल्या ठिकाणी युनिक आहे आणि त्याच्यात वेगळी काहीतरी खासियत आहे. त्याच्या माध्यमातून तो भविष्यात काहीतरी घडवू शकतो, मोठा अधिकारी होईल, मोठा एखादा स्टार होईल, एखादा खेळाडू होईल. अशी वृत्ती या मूवीच्या माध्यमातून त्याच्यात तयार होईल आणि ते प्रेरणा घेऊन भविष्यात तो चांगला यशस्वी विद्यार्थी घडेल. आणि आजच्या या मूवीमधून असे विद्यार्थी जवळपास 80 विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी चित्रपट दाखवतो आहोत त्यांच्या पालकासहित. आमची सर्व यांची आदर्श मैत्रीची टीमही या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्यांच्या माध्यमातून आम्हाला हा मेसेज द्यायचा आहे. तर यातून प्रेरणा घेऊन विद्यार्थी यशस्वी व्हावेत हा यामागचा उद्देश आहे.
हा सर, मैत्री फाउंडेशनने आज स्तुत्य उपक्रम राबवला आहे, काय?
आदर्श मैत्रीच्या माध्यमातून आमचा सगळा मित्रपरिवार समाजामधील जे काही असे वेगवेगळे घटक आहेत त्याच्यावर काम करण्यासाठी हा कटिबद्ध आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज संवेदना या स्कूलमधील काही जे विद्यार्थी आहेत, आत्ताच संतोषजींनी सांगितल्याप्रमाणे ज्यांचं शरीरावरती म्हणजे शरीराच्या माध्यमातून जरी ते विकलांग असतील तरी ते मनानं आणि बुद्धीनं अत्यंत तल्लख आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना मोटिवेशन मिळालं पाहिजे या अनुषंगानं हा चित्रपट दाखवण्याचा आजचा त्यांचा प्रपंच आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून ती एनर्जी घेऊन हे विद्यार्थी निश्चितपणे भविष्यामध्ये आपल्या बुद्धिमत्तेवरती, आपल्या प्रयत्नवादावरती एक चांगला नागरिक, एक चांगले त्यांच्या व्यवसायामध्ये म्हणा किंवा फील्डमध्ये म्हणा, एक चांगलं काम करून दाखवतील ही अपेक्षा ठेवून आम्ही आदर्श मैत्रीनं हा आजचा एक उपक्रम घेतलेला आहे.
कोणता उपक्रम घेतलाय सर?
सितारे जमीन पर हा जो चित्रपट आहे, या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आणि त्यांच्या पालकांमध्ये देखील एक प्रेरणा निर्माण व्हावी. म्हणजे जरी तुमचं शरीर अशा पद्धतीनं बहुविकलांग असलं तरी देखील त्याच्यावरती मात करून आपण आयुष्याची लढाई ही जिंकू शकतो, हा मेसेज त्यांच्यामध्ये देण्याचा प्रयत्न हा आदर्श मैत्रीचा आहे.